आषाढ महिना येताच घराघरात तळणीचे गोड पदार्थ केले जातात. त्यातल्याच त्यात एक प्रसिद्ध पदार्थ म्हणजे गुळाच्या कापण्या. आज आपण ह्याच गुळाच्या कापण्या अगदी मऊ पडू नये म्हणून किंवा कडक होऊ नये म्हणून यासाठी काही टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व इतरांना शेअर करा. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं घेतलेला आहे गूळ. हा गूळ मी चिरून घेतलेला आहे आणि 1 कप घेतलेला आहे. तर मी इथं गूळ मोजूनच घेतलेला आहे, त्याचनुसार आपल्याला इथं आता सगळे प्रमाण मोजूनच घ्यायचे आहे. तर गूळ इथं मी 1 कप घेतलेला आहे. तर आपल्याला इथं पाणीसुद्धा 1च कप वापरायचं आहे. तर मी इथं आता यामध्ये पाणी घातलं आणि पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. तर आपल्याला हा गूळ फक्त पाणीमध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर गूळ विरघळल्यानंतर आपल्याला हे गॅस बंद करायचा आहे. तर पूर्ण गूळ आहे तो मी वितळून घेते. तोपर्यंत आता जोपर्यंत गूळ वितळत नाही तोपर्यंत आता आपण पिठाला मोहन घालूया. तर सुरुवातीला जेवढा गूळ आहे त्याच्या दुप्पट आपल्याला इथं पीठ लागणार आहे गव्हाचं. तर नॉर्मल आपल्या घरी जे गव्हाचं पीठ असते तेच मी इथं 1 कप सुरुवातीला वापरलेलं आहे, नंतर 1 कप आपण नंतर वापरूया. तर आता मी एक इथं कढई ठेवलेली आहे. याच कढईमध्ये आपल्याला जो पोहे खायचा छोटा चम्मच असतो त्यांनी अंदाजे 2 ते 3 चम्मच तूप इथं लागणार आहे. तर मी इथं 2 चम्मच तूप घेतलेलं आहे. यापेक्षा तुम्ही थोडं अधिकही घालू शकता, पण एवढं प्रमाण पुरेसे होतं. तर हे मोहन कडकडीत गरम करायचं आणि जे आपले साईडला गव्हाचं पीठ आपण ठेवलेलं होतं त्यावर टाकून घ्यायचं. तर लक्षात असू द्या, हे कडकडीत मोहन घातल्यानंतर गव्हाच्या कापण्या अतिशय छान होतात. तर मी इथं विलायचीचं पूड घातलेली आहे यामध्ये आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता हे खूप गरम असल्यामुळे चम्मचनी ढवळून याला साईडला ठेवून द्यायचं. तर ह्या कापण्या अतिशय छान होतात या पद्धतीनं जर केल्या तर. तर आता आपण हे मोहन असंच या प्रकारे साईडला ठेवून घेऊ आणि आपला गूळ जो आहे तो पातळ करायला ठेवला होता तो पूर्ण गूळ आता गरम पाणीमध्ये पातळ झालेला आहे. यापेक्षा अधिक जर गूळ पातळ केला तर त्याचा पाक तयार होईल. फक्त आपल्याला गूळ पातळ करून घ्यायचा आणि खाली उतरून घ्यायचा. आता आपण जे साईडला पिठाचं मोहन तयार केलं होतं, आता हे मोहन आपण या कटोरीतलं एखाद्या ताटामध्ये काढून घेऊ आणि यामध्ये राहिलेलं दुसरं 1 कप गव्हाचं पीठ घालणार आहोत. म्हणजे जेवढा गूळ आहे त्याच्या दुप्पट आपण इथं पीठ घेणार आहोत, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. कुठल्याही वाटी कटोरीनं माप घ्यायचं, जेवढं वाटीनं आपण गूळ घेतला त्याच्या दुप्पट आपल्याला इथं गव्हाचं पीठ लागणार आहे. जर कोणाचं गव्हाचं पीठ थोडंसं जाडसर किंवा मग मऊसूद असेल तर एखादा चमचा इकडं तिकडं पीठ होऊ शकतं, यापेक्षा अधिक पीठ इथं अजिबात लागत नाही. तर आता हाताने काय करायचं, दोन्ही हाताने पीठ मॅश करून घ्यायचं आणि हे मोहन व्यवस्थित एकजीव होईल असं करून घ्यायचं पीठ सर्व.
तर आपल्या हाताची अगदी घट्टसर मूठ बांधल्या जाते, एवढं मोहन अगदी परफेक्ट याला होतं. तर तूप घातल्यामुळे ह्या कापण्या खाताना खूप छान लागतात. तुम्ही तुपाऐवजी तेलाचंही मोहन करू शकता. तर व्हिडिओ ज्याप्रमाणे मी दाखवत आहे अगदी त्याप्रमाणे मूठ वळल्या गेली पाहिजे. आता काय करायचं, जे गुळाचं आपण पातळ पाणी करून ठेवलं होतं ते थोडं थोडं करून यामध्ये पूर्ण आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं आपला कणकेचा गोळा तयार होतो. यामुळे यापेक्षा आपल्याला अधिक कुठलंही साहित्य यामध्ये घालण्याची अजिबात गरज नाही. किंवा मग तुमचं पीठ एखाद्या वेळेस जाडसर किंवा मग बारीक असेल तर थोडंसं पीठ आपल्याला यामध्ये टाकलं तरी अजिबात हरकत नाही. तर आता तुम्ही बघू शकता माझं पीठ एकदम सैलसर झालेलं आहे, पण खूप जास्त जर पीठ टाकलं तर मात्र आपल्या कापण्या फिक्या होऊ शकतात, गोड होणार नाहीत. तर खूप जास्त पीठ अजिबात घालू नका. तर तुम्ही बघू शकता माझं पीठ थोडंसं सैलसर वाटत आहे, त्यामुळे मी इथं थोडंसं पीठ अजून घेणार आहे. तर एकच चमचा मी इथं मोठा असतो त्याने एक चमचा पीठ इथं घेतलेला आहे. पूर्ण पीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि एकजीव करून छानसा आपल्याला इथं गोळा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा. तर तुम्ही बघू शकता हे पीठ गूळ घातल्यामुळे थोडं चिकटसर होतं. तर अजिबात इथं काहीही न करता पीठ छान मळून घ्यायचं. तर थोडंसं पीठ मी यामध्ये टाकून व्यवस्थित गोळा असा तयार करून घेते. ह्या कापण्या अतिशय चवीला मस्त लागतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. महिनाभर आरामात या कापण्या टिकतात, अजिबात तेल पकडत नाही की काहीही नाही. तर तुम्ही बघू शकता एकाच चमच पिठामध्ये माझा छान इथं कणकेचा गोळा तयार झालेला आहे. आता या कणकेच्या गोळ्यावर आपल्याला थोडंसं तूप किंवा तेलाचा हात घ्यायचा आणि व्यवस्थित पुन्हा एकदा याला मळून घ्यायचं. तर हा मळल्यानंतर व्यवस्थित एकजीव होतो. तर अंदाजे 2 कप पीठ होतं माझं इथं, तर कप आहे तो 250 ग्रॅमचा होता. तर आज आपण इथं अर्धा किलोचं परफेक्ट प्रमाण बघत आहे. तर हा कणकेचा गोळा जो आहे आता याचे छोटे पोळीच्या आकाराचे आपल्याला 4 गोळे होतील एवढे गोळे तयार करून घ्यायचे, कारण कापण्या आपण खूप पातळ किंवा खूप जाड करणार नाही आहोत, एकदम मीडियम साईजच्या कापण्या आपण करणार आहोत. त्यामुळं मी इथं 4च गोळे याचे मोठे मोठे तयार करून घेतलेले आहे. आता आपण ह्या कापण्या लाटून घेऊया. तर लाटण्यासाठी मी इथं एक पोळपाट आणि लाटण्या बरेच जणांच्या कापण्या ह्या केल्यानंतर कडक होतात, कोणाच्या मऊसूदच पडतात. तर त्याचंही कारण मी तुम्हाला सांगते. कसं असतं, गव्हाच्या पिठाच्या आपण जेव्हा कापण्या करतो तेव्हा कसं असतं, गव्हाच्या पिठामध्ये चिकटपणा खूप जास्त असतो आणि गुळही बऱ्याच प्रमाणात चिकट असतो. त्यामुळं या कापण्याला जशी मी पद्धत दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये त्या पद्धतीनं केल्यानं अतिशय कापण्या छान होतात.
तर मी इथं ही पोळी पूर्णपणे लाटून घेतली आणि आपल्या कापण्या खूप छान दिसाव्या म्हणून यावर खसखस लावून घेतलेली आहे. तुम्ही खसखसऐवजी तीळसुद्धा लावू शकता. तर मी दोन्हीही साईडनं ही खसखस लावून घेणार आहे. जेव्हा आपण कापण्या तळतो तेव्हा हे खूप आकर्षक दिसतात. तर तुम्ही याची जाडी बघू शकता, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड आपल्याला ह्या कापण्या ठेवायच्या नाही आहे. आपण याला गोड शंकरपाळीसुद्धा म्हणू शकतो. गव्हाच्या पिठाची अतिशय चवीला मस्त लागतात. तर मोठ्या आकाराच्या मी इथं कापत आहे कारण हे आकर्षक खूप दिसतात. तर कापण्या बनवताना किंवा कापताना त्या डायमंड शेपच्याच खूप छान दिसतात. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही कापू शकता, पण मी इथं डायमंड शेप देत आहे. तर या पद्धतीनं मी या कापण्या इथं तयार करून घेतलेल्या आहेत. तर याच पद्धतीनं आपल्याला ह्या पूर्ण कापण्या अशा प्रकारे तयार करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही जाडीसुद्धा बघू शकता, मी दोन्हीही साईडनं ह्या कापण्या तुम्हाला दाखवत आहे. तर झालेल्या जे रेडी कापण्या आहेत त्या एका ताटामध्ये ठेवून घ्यायच्या. अशाच पद्धतीनं मी पूर्ण कापण्या इथं तयार करून घेते आणि तयार झाल्यानंतर आता आपण याला छानपैकी तेलामध्ये तळून घेऊया. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर ह्या कापण्या तळून घ्यायच्या. त्यानंतर मात्र ह्या मध्यम गॅसवरच तळून घ्यायच्या, कारण आपल्या कापण्या ज्या आहेत त्या जाडसर असतात, त्यामुळं वरतून तर ते फ्राय होतात पण आतून कच्च्याच राहतात. त्यामुळं ह्या बारीक गॅसवरच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर मस्त असा डार्क रंग येईपर्यंत ह्या कापण्या तळून घ्यायच्या, म्हणजे आतपर्यंत ह्या छान तळल्या जातात. तर मी यामधली एक काढूनसुद्धा तुम्हाला दाखवते की कुठल्या स्टेजपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर बघा, अतिशय छान चवीला मस्त मऊसूद अशा या आपल्या गव्हाच्या पिठाच्या गुळाच्या कापण्या इथं तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीनं मी माझ्या सगळ्या कापण्या इथं तयार करून घेतलेल्या आहे आणि रंगही बघा अतिशय सुंदर अशा या कापण्यांना येतो. गव्हाचं पीठही अतिशय पौष्टिक असतं, त्याबरोबरच यामध्ये जो आपण घातलेला आहे गूळ, यामुळेही याला खूप छान चव येते. त्याचबरोबर गुळाच्या केल्यामुळे याचा रंगही सुंदर येतो. तर तुम्ही बघू शकता अतिशय मऊसूद अशा या कापण्या आपल्या इथं तयार होतात. तर आरामात महिनाभर टिकतात, अजिबात कडक नाही होत या पद्धतीनं केल्यास. तर या कापण्या माझ्या इथं सर्व अशा रेडी झालेल्या आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच असलेला बेल आयकॉनही क्लिक करायला अजिबात विसरू नका व ज्योती रेसिपीवर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार.